makarsankrant त तीळ आणि गूळ यांचं खूप महत्त्व आहे. तीळ शरीराला उष्णता देतात, गूळ आपल्याला ताकद देतो आणि हे दोघं मिळून आपलं आरोग्यही सांभाळतात आणि नात्यांमध्ये गोडवा आणतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनणारे खास संक्रांतीसाठी स्पेशल tilpapdi किंवा तीळवडी. सर्वात आधी एका पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये एक वाटी देशी गावरान तीळ घ्यायचे आहेत, ते भाजायचे आहेत. असा आवाज आला की तीळ आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत. गावरान तिळाला छान चव लागते. त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालून साधा ढेपेचा गूळ आपण घालायचा आहे. थोडंसं एक चमचा पाणी घालूयात, म्हणजे जे खडे आहेत ते सुद्धा लगेच बारीक होतात. थोडंसं हलवून घेऊयात. पाक तयार झाला का पाहूयात. पाक थोडासा अजून कच्चा वाटतोय आहे. हे असं पाक जर असेल तर पाक थोडा कच्चा आहे, अजून थोडा वेळ हलवूयात. आता छान फेस आलेला आहे. आता आपला पाक बहुतेक तयार झालेला आहे. पुन्हा आपण पाण्यामध्ये टाकूयात. पाक तयार झाला का पाहूयात. आता पाक आपला तयार झालेला आहे, कारण तो एकसंध झालेला आहे गोळा, आणि मी तुम्हाला तो वाजूनही दाखवते. असं एखाद्या दुसऱ्या वाटीत आता तो तुटतोय सुद्धा. दुसऱ्या वाटीमध्ये जर असा खडा टाकला आपण आणि तो छान वाजला तर समजायचं आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. त्यामध्ये आता सर्व तीळ आपण घालूयात. तीळ पुन्हा हे सगळं मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊयात. लगेचच गॅसची फ्लेम बंद करूयात. पटकन हे सगळं मिश्रण आपण ज्याला तूप लावलेलं आहे त्या पोळपाटावर घालून घेऊयात. आणि एखाद्या वाटीला आपण प्लास्टिकचं एखादी पिशवी लावून त्यांना ते पसरवून घेऊयात. ही सगळी कृती फार फास्ट करावी लागते, कारण गूळ लगेचच अकसून घेतो. आता मला इथे थोडी जाड वडी हवी होती म्हणून मी इथे थोडीशी जाड ठेवलेली आहे, नाहीतर हवी तितकं आपल्याला हे पातळ करता येतं. आता ह्याच्यामध्ये लगेचच आपल्याला हव्यात त्या आकाराच्या आपण रेघोट्या मारून घेऊयात, म्हणजे आपल्याला हवी ती आकाराची वडी आपल्याला तयार होईल. आता मी तुम्हाला ही पापडी देखील उचलून दाखवते. कुठेही ही खाली चिकटत नाही किंवा काही नाही. आता छानपैकी याच्या आपण वड्या करून घेऊयात. तर मग आजच्या या संक्रांतीला बाजारातून काही आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी स्वच्छ आणि प्रेमाने बनवलेली tilachivadi तयार करूयात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा.